जा म्हणून तुम्हाला एवढं अकला नाही काय रे? मला कोणाचं मी बोललो.
पोलाद
गावच्या अर्धा फुल पोलादपूरला पोहोचलोय. लवकरच उद्याचे पण ब्लॉग येणार आहेत आणि इथे तुम्हाला महाराजांचं दर्शन झालंच असेल मस्तपैकी. आणि
निघाले जो शिकारी करणारे आता बोलतात ना, हा बोलतो आवाज करू नको आणि तशीच गाडी ठेव, जसं काय तुमच्या बापान ठेवला तिथं उभं राहून तुम्ही दांडका मारायला जाणार.
शांत ठेवा आता काय. अरे या
तर हाय गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे पोलादपूरला. अचानक प्लॅन ठरलाय, तर बघू कसं काय ते तुम्ही पण. मी आता डायरेक्ट तुम्हाला गाडीच्या इथेच भेटतो. चला भेटू पुढे.
जा म्हणून तुम्हाला एवढं अकला नाही काय रे? मला कोणाचं मी बोललो, माझ्या मनोदयाने पण नाही.
सर्व पॅकिंग झाली आहे.
फुल चिल.
हे होतं चार्जिंग.
चला चला
लाव पहिला. चल नाना साहेब.
चलो. गणपती बाप्पा
मोरया.
गंगाई माते की नागाई माते की, बजरंग बली की.
जय. जय. जय.
याची लावा रे.
क्या गंदा.
तुम्हाला माहिती असेल ना, काढतच नाही ते. पुरा ना खोला जरा.
तर आता आम्ही वडापाव खातोय. सर्व नाश्ता करतात. तर गाईस पेट्रोल पंपाला थांबलोय. सर्वांना वॉशरूम विशरूम फ्रेश बीश होत आहेत परत एकदा. काय माहीत कोणतं काय माहीत, रात्रीचं काय समजत नाही मला इथे. तर आपली गाडी आहे, सर्व उतरलेत ऑलमोस्ट. बाकी तिथे बघा मॅच बघतात.
हा त्यांना टार्गेट आहे ना, टार्गेट दोनशे तीसच्या वरती द्यायचं आहे.
गावातला आहे ना.
ते पाणी कुठलं पडतंय मागे रे?
आज फायनल आहे R C B versus Punjab. Mumbai हारली शेट, मुंबईचा फॅन आहे ना, म्हणून एवढा मन लावून बघत नाही मॅच. तर गाईज आता आम्ही कोल्हापुरात पोहोचलोय. हे बघा गावच्या अर्धा फुल पोलादपूरला पोहोचलोय.
पोलाद
लवकरच उद्याचे पण ब्लॉग येणार आहेत आणि इथे तुम्हाला महाराजांचं दर्शन झालंच असेल मस्तपैकी. आणि इथे आपली गाडी उभी आहे. आता इथे थांबले, तेव्हा तिथे नाश्ता करायला थांबले. तेव्हा तर आता फक्त अर्धा तास राहिला आपल्याला. तो आता बालाच आहे ना, त्याच्याच गावी प- गा- जातो आम्ही. मस्त एक नंबर आहे. तर
मेले जो शिकारी करणारे आता बोलतात ना, हा बोलतो आवाज करू नको आणि तशीच गाडी ठेव, जसं काय तुमच्या बापान ठेवला तिथं उभं राहून तुम्ही दांडका मारायला जाणार.
शांत ठेवा. अरे अरे दांडका नाही, पण यांना बघायला भेटेल काहीतरी.
बघायला भेटणार तर असं पण भेटणार.
फुल ना फुलाची पाकली रस्त्यावर.
अरे पण बंड्या कसं आहे माहिती आहे, गाडी समोर जर आले ना हॉर्न दाबून त्याला ससा आला तसा उभाच राहतो,
हा.
हा
उभाच राहतो ससा.
उभाच राहणार लाईट.
मेले जो शिकारी केला म्हणजे तू काय लय मोठा शिकारी केला.
मी कुठं काय?
तर गाईस फायनली पोचलोय. सर्व सामान उतरवत आहेत.
मग सगळं मग सामान हे पिशव्या घे खायच्या रांडेच्या सगळंच घ्यायला.
बघ कॅन बिन आणलेत पाण्याचे.
ए ती गुरुचरण
तिकडपर्यंत आहे.
अरे ती गुरुचरण बिल्डिंग.
हे बघा बालाचं घर. सर्व बघा साफसफाई चालू आहे. हे वाघली बघ कसली फिरतायत बालादा,
आणि ऐक ना, विमान विमान.
तर तिच्या माईला चिपकतील.
आणि ऐक नंतर बोल, नंतर आम्हाला दाखव बोल. आता हे सोडा टाकून प्रॉपर पॅक बनवून ठेवतो व्यवस्थित.
तर आता सर्व जेवण बनवतायत. हे बघ
त्याच्यामुळे टेस्ट आली.
असं माझं घे काय बोल काय ते?
ते लादी बिदी पुसून आलोय. हातरूम पण झालंय.
आता काय तुमची हा.
अरे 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 या काय
हे असं बघा, एक लंगड, एक खरं लंगड, एक खोटं लंगड.
अबे इकडे ठेवा तो. नाही, काय?
पाचशे वर झाले.
दीड वाजता.
आणि सोडा आहे, सोडा या.
राम राम.
पाण्याला परत सोडा दे. एवढे पण बघा बघा काय धावपळ करतो.
बघा
तुला सोडा नको ना, बस जा
बघा, दीड वाजता. किती वाजता रात्री बाबू?
नक्की.
दीड वाजता आहे.
बाबू दीड वाजता ही मेजवानी चाललेली आहे.
हा
म्हणजे ह्याला म्हणजे काय बोलायचं, काय काय रंगत आले बघा. कुक बघा, कुक कुक बघा, कुक बोल.
आता खूप खाली उतरलाय कट्ट्यावर ना, आता आता कोकण भडकलाय आमचा.
एक एक शेप बाहेर येते आता.
डायरेक्ट खाली मांडीत घातला ना तर काय व्हायचं ते होती बोलतो. तर टोप फक्त भरलेला खाली नाही पडला बस. हे आयरन हो गया विजय फुक फुक के.
हे बघ, इथं बघ वाट्याच्या बाजूला.
इसके अगर चेचू की
तेच तेच आता काय त्याला पुढं कापत बसते.
ते टॅमॅटो एवढाच आहे ना?
हा
नाही किती चेचू?
काही स्वतः लाईट गेले परत एक. हे बघ.
आता हे लोक जेवण बनवतात आणि त्याच्यात
आता हे गाडीत एसी लावून झोपायला लागणार रे. गाडीत एसी लावून झोपू, गाडीत एसी लावून झोपू.
आवाज हाईट करतो ना तू.
डिझेलची बिल. हाय.
हाय, आमच्या गाडीला घेतला आम्ही पाय.
तेव्हा मच्छरची अगरबत्ती गावची शेणी पेटवतोय. फुल गावठी. हे राहून दे, राहून दे, राहून दे. ए रहने दे बाय, रहने दे. शेणी पे-
मच्छर अगरबत्ती.
हे टोपी भारी घातलीस पण.
कोकणी माणूस.
आणि इथं बघा याचा काय चालू आहे वेगळाच. हे बघा काय चालू आहे याचा फुल सेटलमेंट. भाय, what are you doing? ओ एवढं एवढूसा. आणि तिथे आतमध्ये बनतोय तो काय कमी आहे काय? जरा थांबा, आता पुढे दाखवतो तुम्हाला काय काय होतं.
तर लागतं आमच्याकडे खूप असते.
एकदम फुल सेटलमेंट. हे बघा, असं रूम आहे मित्राचं, म्हणजे दादाचं माझ्या. हे असं हॉल आहे, फुल कोकण वाईब.
दारू पिऊन जाईल पण घरावर खर्च नाही एक रुपया.